तर आम्ही बघा आता कुठे आलो, Rajiv Gandhi zoological park. Ticket काढायचे, तिकीट आरामात, वारा भरपूर आहे. तिकीट तिकीट जा काजल इकडे तिकीट आणजा. सर्वात आधी इथे आल्यावरती बघा तुम्हाला तिकीट काढावी लागेल. तिकीटसाठी अशी रांग आहे. आज काजलकडे पैसे दिलेले आहेत तिकीटचे. किती रुपयाची तिकीट आहे? तीन अडल्ट सांग. चला तिकीट घेतली,
हो, एकशे वीस
म्हणजे एक माणसाचे चाळीस रुपये.
हा,
येस.
एक
ला लहान मुलांचं काय आहे ते मी फोटो काढले ते तुम्ही बघा. चला जाऊया का?
हा
अशा बाटल्या घरातून घेऊन या. जर तुम्ही दुसऱ्या इतर कोणत्या बाटल्या आणल्या तर तिकडे डिपॉझिट करणार ते.
हा, लाईन लागले दहा रुपये.
तिकडे लाईन लागली ना पाटी तिकडे, हां तिकडे पाण्याची बॉटल पण मिळते. काय जायचं, धन्यवाद जाताना.
काय नसते ते. काय नसते.
वाव, समोर बघा ते मस्त दिसतंय एकदम. बघा तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर या बोर्डवरती सर्व माहिती आहे. कुठचे कुठचे बर्ड्स ॲनिमल्स आहेत, कुठच्या कुठच्या लोकेशनवरती सर्व इथे आपल्याला दिसेल. आणि हे जस्ट आपल्या एंट्रीलाच आहे बघा. झूमध्ये एंटर केल्यावर कसं वाटतंय?
छान वाटतंय.
मस्त आहे ना वातावरण?
चिमण्यांचा, पक्ष्यांचा आवाज येतोय. पक्ष्यांचा आवाज येतोय.
काय बोलते?
पक्ष्यांचा आवाज येतोय सगळीकडनं. वर झाडच झाड.
मस्त वाटतंय.
चला जाऊया आपण.
हा, चला.
हा.
वा वा, एंट्रन्सलाच बघा किती सुंदर वाटतंय. आता एंट्रन्सला तुम्ही बघितलं तर हे बघा फाउंटन बघा कसं वाटतंय काजल? हे मस्त ना? पाण्याचा आवाज आला की मस्त वाटतं ना?
झू लिहिलंय, झू.
हां, झू लिहिलं, झू.
झू लिहिलंय.
तर इथे बघा ड्रिंकिंग वॉटर, पाण्याची पण सोय केलेली आहे.
पाणचं
हां पाणी बघा, इकडे पाणी पितात बघा ते लोक.
बॉटल वगैरे तुम्ही भरू शकता.
येस, आल्या आल्या एवढं तर समजतं आहे की वॉकिंग करायला भरपूर लागणार आहे. काय बोलते काजल?
हो.
येस, आम्ही आमचा अनुभव शेअर करतोय बघा पुण्यावर आल्यावर.
पेट पूजा करा, नाही तर मरगाळल्यावानी होईल.
पण मला वातावरण भरपूर छान वाटतंय. माझ्या हिशोबाने तुम्ही इथे यावं. येस, आता या दोघांना जिथे उभं केलं नाही ते फोटो काढायला चांगलं आहे बघ. मस्त ना हे? हवा कशी येते, थंड?
बसेल असेल तर मग
Battery operated vehicle.
बसून घेता येईल. चला.
तर आता बघा आम्ही आता बॅटरी ऑपरेटेड व्हेकलनी फिरणार आहे. आणि माझ्या पाठी लाईन आहे बघा त्याची. बुकिंग तिकडे करू शकता, तिकीट तिकडे घेऊ शकता. हे बघा गाडीचं तिकीट काउंटर बंद आहे कारण त्यांचं जेवणाची वेळ झालेली वाटतं. आणि दोन ते चारला सुरुवात होईल. आता वाजले किती, अजून दहा मिनिटांनी सुरुवात होईल. आणि इकडे वेटिंगसाठी आहे बघा, असं बसू शकता तुम्ही सर्व.
दमलात तुम्ही? बसलात का गाडी?
बसलो.
चाळीस रुपये तिकीट आहे एकाचे, तिघांचे एकशे वीस.
हा, एकाचे चाळीस.
ये
किंवा दोन.
सेल्फी काढायचं आपण, आपल्याला दाखवायचं. आम्ही इथून परत गेलो है ना.
हा, इथून परत गेलो आपण.
हा येस,
वो रिटर्न में देखने का.
हा
काय?
पेर आहे तो रिटर्न मध्ये बघायचं.
हा, इथं आता बघतोय ट्राय.
हे हरिण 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 हरिण.
हे आहे आहे.
उतरून बघ जा, उतरून.
उतरू पण शकतो.
मी बघतो ना मग. तुम्ही ना उतरत?
नाही, नको.
अरे तुमच्या खालीच वाघ आहे बघ. बघा तुम्ही बघून घ्या किती आहेत बघा आतमध्ये. बापरे, बसलेत सर्व ते, बसलेत, बसू द्या. आणि एका स्पॉटवर दोन मिनिटं थांबते गाडी. तुम्हाला लोकांना असंच आवडतं ना फिरायला, एका जागेवर बसायचं.
हा. आता तू कुठे पण घेऊन जा.
अरे वा, आपल्याबरोबर आपल्या व्ह्युअरचं फ्रीमध्ये सर्व होतंय ना.
होय, थोडस चाललो पण खूप थकलो आम्ही. आम्हाला वाटलं एवढं सगळं फिरायचं आहे काय.
मस्त आहे, पण ही गाडी मस्त आहे. या गाडी गाडीत बसूनच फिरा, चालत नका कारण भरपूर लांब आहे.
गाडी मस्त आहे. होय.
ती चालायचं ते बघाय बघा.
बापरे, एवढं कोण चालेल?
गाडीतून उतरायला पण देतात बघा दोन दोन मिनिटांनी. गाडी तिकडे आपली, इकडे काय आहे शोधावं लागतं. बाय.
बाय.
बघा समधीमध्ये दोन दोन मिनिटासाठी उतरवतात आणि मग ती गाडी आता मला पुढे भेटणार आहे. मम्मी आणि काजल गाडीमध्ये आहे, कारण पाऊस आहे ना. मी छत्री आणली बघा. आणि इथे आपल्याला काय दिसतंय तुम्हाला दाखवतो. मी गाडी रिकमेंड करतो, गाडीनीच फिरा इकडे आल्यावरती. आणि पावसाच्या महिन्यात आला तर छत्री घेऊन या बघा. छत्री नाही आणली तर सोयीस्कर नाही. माझ्या पाठी बिटी बघा तुम्ही सर्व माणसं कसे धावत असेल इकडे तिकडे बघा. ज्यांनी छत्री आणली ते व्यवस्थित चालतात आहे, ज्यांनी छत्री नाही आणली ते बघा पळतात आहे सर्व. ओके, आणि आपली गाडी बरोबर तिकडे पाठीच उभी आहे बघा. माझ्या पाठी तुम्हाला दिसेल बघा तिकडे आता बघा आपली गाडी तिकडे उभी आहे. कोणकोणते माणसं तिकडे जाऊन बसले. आणि इकडे प्राणी काय लगेच दिसणार नाही आपल्याला, आपल्याला बघावं लागेल आहे की नाही त्याच्या हिशोबाने. गाडी बघा काही अशी आहे. मी गाडी हायली रिकमेंड करतो, इकडे आल्यात की गाडीनेच फिरा, बरोबर थांबते पण बघा सर्व दाखवण्यापुरती. पावसात ओ गाडी किती किलोमीटर चालते इकडे? किती आता आमचा राऊंड किती किलोमीटरचा? तीन किलोमीटर. तीन किलोमीटर रेडी असेल वॉकिंग कराल तर करा. आणि अजून एक गाडी आहे बघा.
कोणकोणत्या माणसांना ना काजल, कोणकोणत्या माणसांना माहितीच नाही की इकडे गाडी आहे.
हा.
ते आता ग- बघितल्यावर विचार करतात, अरे गाडी पण आहे इकडे.
हो, लुक देत आहेत असे वेगळे.
Left side elephant आहे, right side lion.
Left side elephant, right side lion.
इकडे एलिफंट आहे.
चला, पावसाच्या आतमध्ये गेलेत. हे बघा एलिफंट. बघा, अशी ज्यांना बसायचं ते गाडीमध्येच बसून राहू शकतात. आता इकडे आपण लायन बघायला जाऊया. लायन इकडून गाडीने मारला टर्न. ही गाडी बरोबर आपली अर्धा तास फिरते हा, त्यांनी सांगितलं आम्हाला, आणि तीन किलोमीटर. थांबा, लायन बघून आलो. लायन आहे बघा, पण तो झोपलेला तिकडे. दिसला का तुम्हाला? त्याचा झोपायचा टाईम झाला आहे, दुपारची वेळ आहे ना, झोपला. बघा दुसरी गाडी, इकडे आपली पहिली गाडी. लायन आहे तिकडे.
दिसला तुला?
हा, पण तो झोपलाय.
मग दिसला ना पण.
झोपलाय.
दिसला मला, दिसला. दुपारची वेळ झोपायला पाहिजे ना, आपण कसं झोपतो दुपारी, <laughs> तसा तो झोपलाय.
हा.
दाखव मला व्हिडिओ.
तुम्ही कशाला, तुम्ही का नाही बघा तिचा येऊन?
नाही, आम्ही व्हिडिओ मध्ये बघू.
तुम्ही दमलात का प्रवास करून? खरं सांगा. का आला मुंबई, लोणावळा, पुणे दमलात?
नाही, आता आम्हाला भूक पण लागली आहे. मी त्याला तर विचारलं, म्हटलं काय इथे खाण्यापिण्याची सोय नाही काय, तर नाही म्हणाले.
कॅफेटेरिया आहे पण बंद झालाय आता.
बंद झालं.
बाहेर बाहेर भरपूर आहे.
हा.
प्राणी बघण्यापेक्षा ना गाडीत फिरायला मजा येते. मस्त थंड थंड वारा लागतो एकदम मस्त है ना?
हा.
वारा बरोबर थंड लागतोय ना? ओपन गाडी एकदम ओपन गाडी आहे.
मस्त. ओपन गाडी.
तुम्ही बाकी प्राणी नाही बघितला ना, गाडीत बसायला या इकडे.
तू अशी गाडी घेणार होता ना?
मी मी होमस्टे मध्ये गाडी घेणार होतो, पण काय झालं, आमच्याकडे एवढी माणसंच नाही फिरवायला.
होय.
आणि आमच्याकडे रस्ते असे आहेत ना की म- मध्येच पडले असते माणसं सर्व.
फिरण्यासारखं पण नाही आहे ना काय तसं जवळपास.
हा, white tiger, पांढरा वाघ. आमच्या वाल्याने तर रेकॉर्डच केलाय, उतरतच नाही. मला वाटतं काजल आणि मम्मी ना भरपूर दमलेली आहे म्हणून ते उतरत नाही. फिरायचं तर आहे पण उतरत नाही. तर आता ह्याच्यानंतर त्यांना जास्त फिरवत नाही, हॉटेल हॉटेलमध्ये जाऊन त्यांना रेस्ट देतो. टायगरचा एरिया, मग मला प्रश्न पडला की टायगर आपल्याकडे आला तर, पण मध्ये गॅप बघा केवढा मोठा आहे बघा. मग तो जंप मारून इकडे वरती येऊ शकत नाही, म्हणजे तसं त्यांना बनवलं गेलं आहे बघा. हे बघा वरती बसलाय बघा, बापरे झाडावर आहे. एवढी खाली जागा असून वरती.
अस्वल पण आहे बघा तिकडे, दिसलं का?
तो बघ, तो बघ, दिसला का? ते बघ तिकडे चाललंय बघ. हम्म भालू आहे.
इकडे इकडे बघ.
हे दोन प्राणी बघा आमचे. चला, तेरा माणसं बसतात बघा, तीन तीन तीन.
तुम्ही आता अस्वल पाहिला, आम्ही कधीच पाहिला, आमच्या समोर बसलेला.
काजल, मी काय म्हणतो, दुपारच्या टायमाला असं येऊ नका इकडे. काय माहिती काय, दुपारच्या टायमाला ते पण झोपतात.
होय.
संध्याकाळचे फ्रेश ते पण बाहेर येतील ना, संध्याकाळचे या. तो लेपर्ड झाडावरती, वाघ आतमध्ये आपल्या स्वतःला, मांजर कशी पुसते, कॅटच आहे ना ती मोठी कॅट, ते स्वतःला अं, साफ करते.
हा
आणि तो white tiger तर खाली आहे कुठेतरी.
हा, तो दिसलाच नाही.
आणि इकडे बघा काय माकडं आहेत बघा, माकडं.
सर्व छोटा माकड बघ.
हो, कसं बघतोय बघ.
येतोय काय बघ आपल्या बरोबर.
इथे कोणालाच काहीच भरवायचं नाही.
नाही.
मोबाईल में तो देखबे करलस हन, मोबाइल में तो देखलस हन. ठीक बा.
इकडे का असं आहेत सर्व. इकडे बघा, सेल्फी सारखं सेल्फी काढायला पण छान आहे इकडे.
अरे आज जास्त पुढे जाऊ नको.
केवढा मोठा अजगर आहे बघा.
अरे तोंड आहे ना तो काय ते ते- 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 ते तोंड आहे तो. बघितलं का? एवढा मोठा साप, एवढा मोठा अजगर आहे. केवढा मोठा आहे? केवढा मोठा आहे? खाली बघ. केवढा मोठा आहे?
एक्झिबिशन हॉल आहे बघा, एक्झिबिशन हॉल.
दगड घालला.
अहो तुम्ही आला की मागच्या बाजूला.
बघ जिवंत आहे.
ते हल ना.
हल्ली ना. अगं बाई, खरंच हल्ली मावशी, बघ ती. ती खोटी मगर आहे. आई शपथ, बापरे, थांब, मला व्हिडिओ करते मावशी.
अहो झोपायचे असते त्यांची वेळ, ते झोपत नाहीत.
काय ते?
आणि एक रूल करायचा, कोणी कुठे हरवलं तर या फाउंटनकडे येऊन उभं राहायचं. आमचे मंडळी बघा कसे बसलेले आहे तिकडे. चला, काय बोलते?
काय होतं तिकडे तू गेलेला?
साप.
साप, अजगर, टॉटॉईस भरपूर काय होतं.
हा, मग अजगर आपल्याला नाही दाखवलं त्यांनी.
मी सांगू आता तिकडे दाखवणार ना, मी बघून आलो ना, तुम्ही इथे बसलात. इकडे काय रिकमेंड करतो माहिती आहे का मी या झूमध्ये, की जर साप असे बघायचे, अजगर बघायचे असेल तर या झूला नक्की या, एकदम छान आहे, मस्त रिकमेंड करतो मी. आणि पावसाच्या वेळी आला तर मस्त वातावरणात, गरमीत मला वाटतं इकडे गरम होणार, पण इकडे आलात तर ती व्हेकल घ्या, मस्त वाटेल तुम्हाला.
हा. गरमी ते गरम होणार.
हा, ज्यांना चा चालायची सवय आहे त्यांनी चाला, पण मला मस्त वाटलं.
हा, गाडीने फिरा. हा.
मी हायली रिकमेंड करतो इथे पुण्यामध्ये जर आलात तर इकडे rajiv gandhi zoological park एकदम मस्त. चाळीस रुपये एंट्री फी एकाची आणि त्या गाडीचे चाळीस रुपये पर पर्सन.
चाळीस रुपये पर पर्सन.